पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली इलेक्ट्रिक. पार्थ EV mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर 8605110020 किंवा 8830099025.
रामभाऊ महाराज देवस्थान, श्री क्षेत्र झुंज इथे आज सकल OBC समाजाचा व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्यासोबत या देवस्थानचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
हे देवस्थान अशा पवित्र ठिकाणी आहे. इथे वशिष्ठ ऋषीची तपोभूमी आहे आणि या ठिकाणी आमच्या रामभाऊ महाराजांनी हे संस्थान 50 वर्षाच्या अगोदरपासून खोललेलं आहे. त्यांनी स्वतःच्या कष्ट करून इथं 5 एकर शेती घेतली आहे. बांधकाम झालं आहे. इथं रोज अन्नदान सुरू आहे आणि कार्यक्रमाचे पैसे आम्ही घेत नाही, तुमच्या इच्छेनं पेटीत टाका. आणि आता OBC समाज म्हटल्यानंतर त्याच्यात आपण सगळेच आलो आहे आणि एवढा मोठा समाज आहे, हा 60% समाज आहे आणि या 60% समाजाचं भवितव्य जर 40% लोकांच्या हाती असन तर या समाजानं काय करावं? गरीब आहे, मोठे आहे, श्रीमंत आहे, पैशावाले आहे. माझं असं मत आहे की या OBC समाजानं एकत्र येऊन जसं पंतप्रधानाचं पद आहे आणि आपल्या याचं पद आहे, जे जे मुख्य पदं आहे हे पदं इथं स्थापित करून मोठा निधी जमा करावा आणि या OBC समाजाचं जिथं जिथं काम अडलं असेल ते त्यांनी करून द्यावं. कारण आजकालचे आमदार खासदार 10-10 वर्षे मागं फिरवते, आम्हाला 15 वर्षापासून मागं फिरवलं, एक रस्ता नाही करून दिला आम्हाला. काय म्हणून समाजानं या जर पुढाकार घेतला 60% लोकांना तर याच्यावर नियंत्रण येईल. याला काम करावंच लागेल. 60% जर एका बाजूनं आहे तर कोण्याही पक्षाचे निवडून येऊन कोणतीही राहो, पण आता एवढा त्रास देऊन राहिले हे निवडून आल्यानंतर एकही काम करत नाही. देवस्थानाचं तर नाहीच करत, प्रायव्हेटही काम नाही करत कोणाचं. 12-12 वर्षे मागं फिरून तो घैसून जाते आणि सोडून देते त्याचा पिच्छा. म्हणून समाज जर मोठा करायचा OBC समाज तर 60% लोक याच्यावर पर्याय काढू शकते. कारण आजकाल सगळे पक्ष बदलवणं, इकडे जाणं, तिकडे येणं, अमकं करणं, ढमकं करणं, लोकायला वाईट वृत्ती शिकवणं आणि कसं तरी मतदार लुटून घेणं आणि त्यांचं काम काहीच करणं नाही, 5 वर्षे त्यांना मागं फिरवणं, अशी स्थिती तयार झाली आहे. हे देवस्थान 50 वर्षापासूनचं आहे. त्या रामभाऊ महाराजांना इथं निंबाच्या झाडाखाली भाकरी खाल्ल्या आणि एवढं मोठं तयार केलं. हे पर्यटन स्थळ जाहीर झालं पाहिजे. क न ब 16 तर याचा कही वर्ग काढून घेतला.
हे स्थळ पर्यटन स्थळाच्या लायकीचं आहे, पण याले क वर्ग देऊन तोही काढून घेतला. म्हणून माझं मत असं आहे का ह्या जर समाज एकत्र येऊन 60% समाज एकत्र आला आणि माझ्यासारख्या माणसापासून हे 10,000 रुपये मागितले, कोट्यावधी रुपये जमा होते, जमा करायचे आणि आपल्या ओबीसी समाजासाठी ते खर्च करायचे. कोणाला आमदार खासदाराच्या मतानं ऐकायचं नाही. आणि निवडणुकीच्या वेळेस सगळे 60% लोक तयार व्हायचे, त्यावेळेस याच्यावर वजन पडन, हे त्रास देणार नाही.
आपल्यासोबत देवस्थानच्या महाराजांनी प्रतिक्रिया मांडली. खरोखर ओबीसी समाज जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत आपल्या ओबीसी समाजाला न्याय मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने ओबीसी समाजाच्या प्रत्येक घटकातील नागरिकांनी या अशा कार्यक्रमात सहभागी होणं काळाची गरज आहे. आपल्यासोबत कावळे महाराज आहे. सर, आपण प्रबोधनकार काय आपण कार्यक्रम घेत असतात, आपण सुद्धा ओबीसी समाजामध्ये मोडतात, काय सांगू शकाल सर?
हा जो कार्यक्रम आहे हा अलुतेदार बोलुतेदार यांचा आहे, सर्व जातींचा आहे, जे खालच्या वर्गातले बहुजन समाजाच्या जातीचा आहे. आणि या समाजाला एवढी आज परिस्थिती आहे, समाजाची दुर्मिळ आहे का यांना कोणी विचारत नाही. म्हणून यांनी सर्व संघटित येऊन त्यांच्यामध्ये या समाजामध्ये संत भीमाबाई ओरिसाचे संत झाले आहेत, संत कवी आहेत, ते मोठे आहेत आणि आज सर्व लोकांना संत साहित्याची गरज आहे. मग एवढ्या खालच्या दर्जाच्या, एवढ्या ज्याला खालच्या दर्जा असलेला समाज असे लोक म्हणतात, त्या समाजात एवढे मोठे संत होतात. म्हणून या संतांचे पुरावे घेऊन आज तरुणांना जागृत करणं जरुरी आहे. तरुणाला शिक्षणाला चरित्राची आणि आचरणाची जोड नसेल तर त्या शिक्षणाची किंमत शून्य आहे असे स्वामी विवेकानंद म्हणतात. म्हणून आज तरुण हा कागदाच्या शिक्षणावर शिक्षित आहे, पण त्याला खरं ज्ञान नाही, त्यामुळं तो मोठे मोठे शिकलेले मुलंसुद्धा सुसाईड करतात. म्हणून आज सत्संगाची गरज आहे, संतांच्या साहित्याची गरज आहे. संतांचं साहित्य जर या शिक्षणाला अनुकूल असलं, पूरक जर झालं तर त्याचं जीवन धन्य होईल, तो जीवनात काहीतरी करू शकेल आणि ते जीवनाचं सार्थक होईल, अन्यथा काही शक्य नाही. म्हणून हा कार्यक्रम सगळ्या बहुजन समाजाला, अलुतेदार बोलुतेदार, ओबीसी ह्या सर्व जातीला एकत्र करण्याचा, हा एकत्र करून संघर्ष करण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. असा या कार्यक्रमाची रूपरेषा.
सकल ओबीसी समाजाचा आज श्री क्षेत्र झुंज इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कविवर्य श्री भीमा भोई यांच्या जीवनमालावर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजन होत आहेत. विविध कार्यक्रमाचं आयोजन सकल ओबीसी समाज करत आहेत. त्यामध्ये विविध संतांचा व्याख्यानमालाचं आयोजन होत आहे. संतांचं व्याख्यानमाला का होत आहे? कारण की संतांनी जे शिकवण दिली आहे ते शिकवण प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याकरता असे व्याख्यानमाला होणे काळाची गरज आहे. पाहत राहा.